नमस्कार, मी विशाल येवळे स्वागत करतो तुमचं परत एकदा आपल्या MH Farmer YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं KVK मध्ये आलेलो आहे आणि इथं आपण वेगवेगळ्या व्हरायट्याचं तर माहिती जाणूनच घेतली आहे, पण इथं जे काही ड्रीप वगैरे आहे, जे एन ड्रीप म्हणून आहे, त्याची माहिती आज आपण थोडक्यात सरांकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये ड्रीप आलं तर सर्वप्रथम आपल्या बारामतीमध्ये ड्रीप आलं, त्यानंतर ड्रीपला सर्व भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली आणि सर्व शेतकऱ्यांनी ड्रीप वापरणं चालू केलं. तसंच <coughs> सरांनी आपल्यासाठी एन ड्रीप आणले, <coughs> तर ते एन ड्रीप काय आहे ते थोडक्यात सरांकडून आपण जाणून घेऊया.
या नमस्कार, मी पुष्पेश पाटील, एनड्रीप सेल्स मॅनेजर एनड्रीप मध्ये. तर ऍक्च्युली हे एनड्रीप टेक्नॉलॉजी काय आहे आपण समजून घेऊया. एनड्रीप मध्ये आपण एक एनड्रीपचा टँक असतो. ऍक्च्युली हा एनड्रीपचा टँक नाहीये, एनड्रीपचा जो टँक येतो तो कोनिकल शेप मध्ये येतो आणि हे ग्रॅव्हिटी बेस्ड मायक्रो इरिगेशन आहे. तर याचा जो टँक आहे तो आपण ग्राउंड लेवलला ठेवतो आणि ह्या ग्राउंड लेवलला ठेवलेल्या टँक पासून जर तुमचा वॉटर सोर्स एक 2-3 फुटावर जरी असेल, मग तो कुठलाही वॉटर सोर्स असू शकतो, तो शेततळ असेल, कॅनल असेल, काही असेल, तिथून जर पाणी या टँक मध्ये ग्रॅव्हिटीने किंवा सायपनने येत असेल तर ही सिस्टम चालवायला तुम्हाला पंपची गरज नाहीये, इलेक्ट्रिसिटीची गरज नाहीये, ना फिल्टरची गरज आहे.
याला आपल्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजे लाईटही लागत नाही, पंपही लागत नाही आणि कशाचीच गरज नाही.
पंप नाही. याच्यात जर तुमचा ग्रॅव्हिटीने येणारा किंवा सोर्स असेल तर तुम्हाला पंपची गरज नाहीये.
हो, ग्रॅव्हिटीने.
पण तसा सोर्स नसेल, आता वॉटर बऱ्याच शेतकऱ्यांकडे तसे सोर्स नाहीये, कोणाकडे विहीर आहे, बोरवेल आहे, आता खालून उचलायला पंप लागतो, पण पंपाने पण पाणी आपण या टँक मध्ये घेऊ शकतो आणि सिस्टम चालवू शकतो.
हो, बरोबर. हो हो
पण होते काय, ज्यावेळेस प्रेशराईज सिस्टम आपण चालवतो तर प्रेशराईज सिस्टमला तुम्हाला पंप, फिल्टर आणि व्हेंचुरी लागते.
हो हो.
तर त्या फिल्टर आणि व्हेंचुरीमुळे तुमचा 15 ते 20 मीटरचा हेडलॉस होतो. तो हेडलॉस आपल्या सिस्टम मध्ये होत नाही. तो हेडलॉस झाल्यामुळे जो पंप प्रेशराईज सिस्टमवर सपोज 2 एकरावर काम करत असेल तर तोच पंप आपल्या सिस्टमवर 5 ते 6 एकरावर काम करेल.
बरोबर. हो, ओके.
म्हणजे आपल्या सिस्टमचा जो मेन बेनिफिट आहे तो कमी टाइम मध्ये जास्त एरिया इरिगेशन करेल.
हो, जास्त एरिया मध्ये.
हा, त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा फायदा असा आहे की जर तुमचा प्लॉट ही जी लॅटरल आहे, ही लॅटरलची जी कॅपॅसिटी ही 700 पर्यंत शेतकरी टाकू शकतात. 700 लेवल जर असेल तर 700 ते 800 फुटापर्यंत तुम्ही लेवल करू वन साइड लॅटरल घेऊ शकता.
म्हणजे सरळ 700 फुटापर्यंत हे पाणी देऊ शकतो.
म्हणजे मध्ये तुम्हाला सबमेनची गरज नाही, मध्ये कुठलीही सबमेन टाकायची गरज नाही.
हो सब.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना अशी अडचण येते की मध्ये सबमेन केल्यामुळे जी आंतरमशागत आहे ती आंतरमशागत शेतकरी व्यवस्थित करू शकत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागतो.
हो,
तर आपली लॅटरल ही 700 फूट जात असल्यामुळे तुम्हाला कुठलीही मध्ये सबमेन करायची गरज नाहीये.
बरोबर.
त्याच्यानंतर तिसरा महत्वाचा फायदा असा आहे की जर तुमच्याकडे सपोज एखाद्या शेतकऱ्याकडे 5 एकर जमीन असेल किंवा 10 एकर जमीन असेल तर सपोज आपण 10 एकराचा एक्झाम्पल घेऊया.
हो
जर 10 एकराला इरिगेशन करण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी ह्या टँक मध्ये जर येत असेल एका तासात, तर तुमचा 10 एकरचा प्लॉट हा वन टाइम इरिगेशन होणार आहे.
हो हो. वन टाइम इरिगेशन होतं.
कुठलाही त्याला बॉल वॉल नाही येतात, वन टाइम इरिगेशन होईल.
बरोबर.
तर तुम्ही बघितलं असेल की 10 एकर मध्ये जर प्रेशराईज सिस्टम आपण युज केली तर त्याच्यात कमीत कमी 13 ते 14 वाल येतात. त्याला एक स्पेशल लेबर लागतो ऑपरेट करण्यासाठी.
हो, बरोबर.
इथं फक्त तुम्हाला पंप ऑन ऑफ करायचा आहे. पूर्ण 10 एकराचा प्लॉट तुमचं कॉस्ट कमी होणार आहे.
म्हणजे ते शेतकऱ्यांचा जे कॉस्ट होतो तो कॉस्ट इथं कमी झालेला आहे.
जी मध्ये सबमेन येणार आहे, मध्ये सबमेन पर्यंत जी मेन लाईन घेऊन जाणार आहे, ती जी कॉस्ट लागते ती कॉस्ट इथं कमी होणार आहे.
हो, ती कॉस्ट इथं कमी होत जाणार.
आणि सगळ्यात महत्वाचं, हे जे ऑपरेट करायला शेतकऱ्यांना खूप सोपं आहे.
हो
आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे प्रेशराईज सिस्टम वापरतात त्यांना जर फर्टिगेशन करायचं असेल तर फर्टिगेशनला आपण व्हेंचुरी देतो. ती एकटी व्हेंचुरी तुमचा 6 मीटरचा हे लॉस घेऊन घेते.
हो, बरोबर.
तर आणि थोडं पण लिकेज असेल तर ते सक्शन नाही करत.
नाही करत.
आपल्याकडे एकदम सोपं आहे. तुम्हाला जर फर्टिगेशन करायचं आहे तर दुसऱ्या एक ड्रम मध्ये तुम्ही वॉटर सोल्युबल जे खत आहे ते खत मिक्स करा आणि सिम्पल आपल्या ड्रम मध्ये सोडून द्या.
हो, ड्रम मध्ये सोडून देणे.
एवढं सोपं आहे. त्याच्यानंतर हे टंकीचं जे आहे ते आपण इथं ही जाळी दिलेली आहे. या जाळीमुळे तुमचे जे काही येणारे पार्टिकल्स आहेत ते इथं अडवले जातात आणि इथं अडवल्यामुळे तुमचं जे काही पाणी आहे ते पुढे चांगलं जाते.
हो हो.
आता याच्यामध्ये हे काय दिलेलं आहे, इथं आपण इनलेट दिलेला आहे.
तर सर इनलेट इथं दिलेला आहे.
हा इनलेट दिलेला आहे, ही जाळी दिली आहे. ह्या जाळीवरून तुमचं पाणी पास होऊन जाणार आहे. म्हणजे तुमच्या पाण्यामधले जे येणारे पार्टिकल आहेत ते इथं अडवले जातील. आणि जे आउटलेट बघताय तुम्ही तिकडे, त्या आउटलेट मधून हे ग्रॅव्हिटीने पाणी जाणार आहे पुढे.
हो,
तर ग्रॅव्हिटीने पाणी हे जाते. हा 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 तर ही एंट्रिप टेक्नॉलॉजी आहे.
ग्रॅव्हिटीने पाणी इथं जाणार आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं जे हे जे ड्रिपर जे इनोव्हेटिव्ह केलेले, जे आमचे प्रोफेसर उरीश आणि सर, त्यांनी हा ड्रिपर असा इनोव्हेटिव्ह केलेला आहे की या ड्रिपरचं जे ऑपरेटिंग प्रेशर आहे ते फक्त 0.06 बार आहे.
हो, बरोबर.
म्हणजे ह्या टंकीमध्ये पाण्याची हाईट आहे ती फक्त आपल्याला 2 फूट पाहिजे सिस्टम ऑपरेट होण्यासाठी.
0.06 म्हणजे
तर 2 तरी पूर्ण सिस्टम ऑपरेट होते, तुमचा मागे प्लॉट किती मोठा असेल तरी.
2 फूट पाण्याची जरी हाईट असली तरी आपली सिस्टम अपडेट होणार आहे तिथं. बरोबर.
आता हा ड्रिपरची जी खासियत आहे याच्यामध्ये तुम्ही हा ॲरो पाहिला असेल, हा ॲरो आहे.
हो,
या ॲरो मध्ये तुमचं पाणी या डायरेक्शनने जात आहे, पण तुमचं पाणी एंटर होताना इकडून न होता ते इकडून एंटर होत आहे. म्हणजे तुमचं हा हा इकडून होते.
डायरेक्शन ह्या जात आहे पण पाणी बाहेर निघताना इथून निघते, इकडून निघते.
म्हणजे तुमच्या लॅटरल मध्ये जरी कुठलं पार्टिकल आलं तर ते पाण्याच्या फ्लोने पुढे जाईल.
हो, पाण्याच्या फ्लोनी ते साईडला निघून जाईल पुढे, चॉकअप होत नाही.
हा, म्हणजे शक्यतोवर ह्या ड्रिपर आतून चोकअप होत नाही. हा हा
म्हणजे याला कोणताही ऍसिड वगैरे वापरून आपल्याला स्वच्छ करायची गरज नाही येते.
गरज नाही. हा, जर तुमचं ते कार्बोनेट्स असतील, काय असं क्षार असेल तर ते पाणी आपण ऍसिड वगैरे ट्रीटमेंट करून ते क्लिअर करू शकतो.
ओके सर, या ड्रिपची लाईफ सायकल किती दिवसापर्यंत आहे, किती वर्षापर्यंत चालू शकते?
आता याच्यात खराब होण्यासारखं काहीच नाही. जो आता ऍक्च्युली हा एंट्रिपचा टँक नाही, एंट्रिपचा टँक जर तुम्ही पाहिला इथं दाखवला आहे, असा हेवी टँक येतो हा HDPचा.
हो,
हा जवळपास 15-20 वर्ष खराब होत नाही टँक.
बरोबर.
आणि जे सबमेन आहे, सबमेन पण आपण अंडरग्राऊंड करून घेतो. तर याच्यात खराब होण्यासारखं फक्त 5-6 वर्षानंतर तुम्हाला फक्त लॅटरल चेंज करायची गरज आहे बस.
हो हो, 5 ते 6 वर्षानंतर.
त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही मेंटेनन्स या सिस्टम मध्ये नाहीये.
एका एकरासाठी एका शेतकऱ्याला साधारणतः किती खर्च येऊ शकतो तुमच्या ड्रिपला?
हा जर अंदाजित खर्च जर आपण पकडला, हा सर्वेचा पार्ट आहे, सर्वे केल्यानंतर जी एस्टिमेट येते त्याच्यानंतरचा भाग आहे.
हो, बरोबर
पण एक अंदाजित टेंटेटिव्ह खर्च जर शेतकऱ्याने 5 फुटावर लॅटरल स्पेसिंग घेतली तर 5 फुटावरच्या लॅटरल स्पेसिंगसाठी शेतकऱ्याला 45 ते 50 हजारापर्यंत एकरी खर्च जातो.
बरोबर.
पण हाच खर्च जर तुमचं जसं क्षेत्र वाढेल, 5 एकर 10 एकर, तसा हा खर्च कमी कमी होत जातो,
हो, कमी कमी, जसं जेवढं तुमचं जास्त क्षेत्र तेवढा खर्च तुमचा कमी इथं लागणार आहे.
खर्च कमी कमी होतो. येस येस
म्हणजे जेवढे मोठा शेतकरी त्याला खर्च थोडासा कमी लागेल, मीडियम शेतकऱ्याला थोडासा कॉस्टली जाईल, पण मग त्याचे फायदे तितकेच त्या शेतकऱ्याला मिळून जातील.
येस हा, फायदे तितके आहेत. हा हा
धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान माहिती दिली शेतकऱ्यांना.
ओके, धन्यवाद, thank you.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.